PM किसान योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 37,000 कोटी जमा झाले.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच आनंदाची बातमी समोर येत आहे. किसान निधी योजनेचा हप्ता आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता आज रोजी म्हणजे 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 11 वाजता वितरित केला जाणार आहे. या संदर्भामध्ये केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या अध्यक्षतेखाली ही उच्चस्तरीय बैठक पार पडणार आहे. माणिकराव कोकाटे यांच्याकडील कृषी खाते अखेर काढलेले असून दत्तात्रय भरणे नवे कृषी मंत्री, कोकाटेंकडे क्रीडा व युवक कल्याण खाते वादग्रस्त वक्तव्यांमुळे निर्णय घेण्यात आला. शेतकरी मित्रांनो, आपली बातमी कोणत्या जिल्ह्यापर्यंत पोहोचत आहे, तुमच्या जिल्ह्याचे नाव तसेच गावाचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. लष्करी अळीमुळे सांगोल्यातील मका पीक धोक्यामध्ये, औषध फवारण्या करून सुद्धा शेतकरी मेटाकुटीला, कृषी विभागाकडून उपाययोजना व मार्गदर्शनाचा अभाव. उत्तर प्रदेश, राजस्थानमध्ये पावसाचा कहर होत असून अनेक शहरे पाण्याखाली गेली, वाहतूक आणि जनजीवन झाले विस्कळीत. कापूस तसेच सोयाबीनला शेतकऱ्यांची मिळते पसंती. नेवासा तालुक्यामध्ये विक्रमी 123% खरीप पिकांची पेरणी करण्यात आली. अमेरिकेचा पाकिस्तानसोबत तेल करार झालेला असून एक दिवस पाकिस्तान भारताला तेल विकेल असे ट्रम्प म्हणाले. सप्टेंबर 2024मध्ये सापडला होता साठा जगातील चौथ्या क्रमांकाचा साठा ठरू शकतो. उत्खननासाठी 4 ते 5 वर्षे लागणार. मालेगाव बॉम्बस्फोटामधील सर्व सातही आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आले. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर, कर्नल पुरोहित यांच्यासह सर्व आरोपींना मोठा दिलासा मिळालेला असून तब्बल 17 वर्षानंतर एनआयएच्या विशेष न्यायालयाचा हा निर्णय घेण्यात आला. संशय आहे पण ठोस पुरावे सादर करण्यास तपास यंत्रणेला मिळाले अपयश. नांदणीची माधुरी परत आणा, सांगलीत सुद्धा हत्ती हवा, हत्तीसाठी भाजपसह सामान्याची मागणी, सांगलीमध्ये आंदोलन करण्यात आले, पाठिंब्यासाठी सह्यांची मोहीम. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेस थंडा प्रतिसाद मिळत असून सर्वाधिक अर्ज हे खेड, दापोली, चिपळूण, मंडणगडामध्ये तर सर्वात कमी लांजा व गुहागरमध्ये. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 50.47 हेक्टर क्षेत्रावरती बांबू लागवड करण्यात आलेली आहे. 2025-26 वर्षासाठी 450 हेक्टर क्षेत्रावरती लागवडीचे उद्दिष्ट असून गुहागर, संगमेश्वर, लांजा, रत्नागिरीमध्ये अद्याप बांबू लागवडच नाही. अकोल्यामध्ये भात आवणीची लगबग सुरू झालेली असून पावसाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांसमोर नवीन आव्हाने, भात काचरे ओसाड राहण्याची बळीराजाला भीती. पाथरी परिसरामध्ये अतिवृष्टीग्रस्तांना सरसकट मदतीसाठी मंत्र्यांची भेट घेणार, आमदार राजेश विटेकर म्हणाले, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे झाले होते मोठे नुकसान. स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये शेकाप हे आक्रमक झालेले असून महावितरण विरोधामध्ये अलिबागमध्ये मोर्चा काढला, अधिकाऱ्यांना घातला घेराव, निवेदन सादर. ऊसामध्ये आंतरपीक घेण्याकडे शेतकऱ्यांचा वाढला कल, पलूस तालुक्यातील शेतकऱ्यांचे आयोजन, आंतरपिकासाठी ऊसाचे पीक योग्य.
संततधार पावसामुळे शेतातील कामांचा खोळंबा झालेला असून शेतकऱ्यांचे डोळे आता आकाशाकडे लागलेले आहे. तारडे परिसरामध्ये शेतामध्ये तण वाढले, गवत वाढल्याने बळीराजा झाला चिंताग्रस्त. कृषी समृद्धी सावरणार शेतकऱ्यांना आहेत आशा, यंदापासून होणार योजनेची अंमलबजावणी. कांदा बाजारभावामध्ये 100 रुपयांनी घसरण झालेली असून उमराणी समितीमध्ये 20,000 क्विंटलची आवक झाली. सरासरी 1200 रुपयांचा मिळाला भाव. आयुष्यमान वयवंदना कार्डचे eKYC करण्याचे आवाहन करण्यात आलेले असून नागरिकांनी आयुष्यमान भारत योजनेचा लाभ घ्यावा. शेतकऱ्यांना 1 वर्षाची संपूर्ण कर्जमाफी, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. नानासाहेब जावडे पाटील यांच्या शिष्टमंडळाला आश्वासन. एका वर्षाची संपूर्ण कर्जमाफी ही तात्काळ केली जाईल आणि पुढील 10 वर्षांमध्ये शेतकऱ्यांना सक्षम करणारे आर्थिक धोरण राबवले जाईल, अशा प्रकारची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिष्टमंडळाला दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांसमवेत झालेल्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याचे जावडे पाटील यांनी सांगितले आहे. नवीन सोयाबीन बाजारात येण्यापूर्वीच दरवाढ झाली. बाजार समित्यांमध्ये आवक वाढली. सरासरी दर 4500 रुपयांपेक्षा अधिक मिळतोय. आवक झाली कमी. बीड जिल्ह्यामध्ये 3300 शेतकऱ्यांनी हमीदराने विकली 28 कोटी रुपयांची ज्वारी. 64,699 क्विंटल धान्य गोदामामध्ये जमा. हिरव्या मिरचीने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. अपेक्षित दर मिळेना. मिरची पिकावरती अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव. औषध फवारणी करावी लागत असल्यामुळे वाढला खर्च. झाडे लावा, घामगाळा आणि मोबदल्यासाठी वाट पहा. मनरेगा योजनेअंतर्गत झाडे लावली, 6 महिने झाली तरी पैशांचा पत्ताच नाही. आयकर भरणारे व अपात्र शेतकरी 12 कोटी परत देण्यात PM किसान योजना. 14,000 शेतकऱ्यांना अवैध लाभ मिळालेला असून प्रशासनाकडून नोटिसा सादर. साहेब तुम्हीच सांगा, आम्ही शेती करायची तरी कशी? गौरी परिसरातील संतप्त शेतकऱ्यांचा सवाल. वीज वितरणाचे दुर्लक्ष होत असून शेतामध्ये ट्रान्सफर कोसळल्यामुळे अडचणी निर्माण. 40,000 शेतकऱ्यांना 3 महिन्यानंतर दिलासा मिळालेला असून बोनससाठी 70 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालेला आहे. आजपासून होणार खात्यावरती जमा. राज्यामधील महायुती सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपये बोनस 2 हेक्टरपर्यंत जाहीर केलेला होता. याकरता जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या धान खरेदी केंद्रावरती धानाची विक्री करणारे नोंदणीकृत 1,30,000 शेतकरी पात्र ठरलेले होते. शासनाने महिनाभरापूर्वी बोनससाठी 180 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. यामधून 90,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती बोनसची रक्कम जमा करण्यात आलेली होती, तर 40,000 शेतकरी हे निधीअभावी प्रतीक्षेमध्ये होते. मात्र यानंतर शासनाने गुरुवारी म्हणजे दिनांक 31 जुलै रोजी बोनससाठी 70 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे. जिल्हा बँकेच्या शाखेने शेतकऱ्यांचे खाते गोठवले. खाते पूर्ववत सुरू करा, बँकेकडे शेतकऱ्यांची करण्यात आली मागणी. गोंदिया जिल्ह्यामध्ये 2 दिवसानंतर पावसाची उसंत. 24 तासामध्ये सरासरी 0.6 मिलीमीटर बरसला. आतापर्यंत सरासरी 711 मिलीमीटर पाऊस झाला. विद्यार्थ्यांचे सोडा, शिक्षकांचे सुद्धा आधार जुळेना. विनाअनुदानित शाळांना सर्वाधिक शिक्षक.
अलमट्टीची उंची वाढू नये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचना. कर्नाटक सरकारला निर्देश देण्याची केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांना फडणवीस यांची विनंती. पाणी पातळी ओसरू लागली. कोयनेमधून 22,000 तर चांदोली धरणातून 12,000 क्युसेक विसर्ग. असा सुरू आहे धरणामधून पाण्याचा विसर्ग. आशा वर्करना दिला 2,000 रुपयांचा कट. शिरेश हॉस्पिटलच्या OPD रजिस्टरमध्ये धक्कादायक नोंदी झाल्या. OPD रजिस्टरसह सर्व कागदपत्रे जप्त करण्यात आले. रेशन दुकान केरोसिन परवाना अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आलेले असून बचत गट, ग्रामपंचायत, सोसायटी, बेरोजगार संस्थाही करू शकतात अर्ज. जाहीरनाम्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील 77 दुकाने. महाडमध्ये कमी पावसाने बळीराजासह प्रशासन चिंतेमध्ये. तालुक्याची पावसाची सरासरी 3300 मिलीमीटर, आतापर्यंत फक्त 1710 मिलीमीटर पाऊस झाला. 2 महिन्यांमध्ये 92 TMC पाण्याची आवक झालेली असून मागील वर्षापेक्षा कमी पाऊस झाला. शिवसागर जलाशयामध्ये पाण्याची आवक आणि पाणीसाठा सुद्धा जास्त. चाफळ परिसरामध्ये फरशी पूल बांधताना पाईपसह पाटांचे नुकसान झालेले आहे. 2 वर्षांपासून 25 एकर शेती पाण्यापासून वंचित आहे. शेतकऱ्यांची प्रशासनाकडे धाव. 2100 कोटीमधून होणार शेतमालाची मूल्यवृद्धी. द्राक्षे, पपई, शेवगा, टोमॅटो, आले या पिकांचा समावेश. पैठणच्या जायकवाडी धरणाचे 18 दरवाजे अर्धा फूट उघडले. गोदावरी नदीमध्ये 9432 क्युसेक विसर्ग. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार विलाबापू भुमरे यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. 2 महिने झाले परंतु टेटचा निकाल कधी लागणार? भावी शिक्षकांचा सवाल. निकालाच्या दिरंगाईमुळे परीक्षार्थी वैतागले. ऑनलाईन कर्ज देणाऱ्या ॲप्लिकेशन ठरताय दुष्टचक्र. ग्रामीण भागामध्ये कर्जबाजारी तरुणांच्या संख्येमध्ये वाढ झालेली असून कर्जाच्या रकमेमधून केला जातो अनावश्यक खर्च. नांदेड जिल्ह्यामधील 154 बहिणींनी नाकारला योजनेचा लाभ. समीक्षीकरण 8,72,000 लाभार्थी. आता नवीन नोंदणी बंद झाली. पीक विम्याचे नियम बदलल्यामुळे यंदा शेतकऱ्यांचा सहभाग घटला. 31 जुलैला मुदत संपलेली असून महिनाभरामध्ये केवळ 31,403 शेतकऱ्यांनीच केली पीक विमा संरक्षित. मान्सूनच्या दुसऱ्या टप्प्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार, भारतीय हवामानशास्त्र विभागाचा अंदाज. देशामध्ये जवळपास सर्वच भागामध्ये सक्रिय असलेल्या मान्सूनच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये ऑगस्ट सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल अशा प्रकारचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने व्यक्त केलेला आहे. ढेबेवाडीमध्ये वन्यप्राण्यांकडून लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहे. वन्यप्राणी आज या तर उद्या दुसऱ्या गावामध्ये. शेतकरी कर्ज खाती NPAमध्ये कर्जमाफीपूर्वी पुनर्भरणातून संधी. शेतासाठी भांडवलाचा अभाव, शेतकऱ्यांपुढे आर्थिक संकट राहते उभं. शेतकऱ्यांचे हप्ते थकीत, खाते NPA, शेतकऱ्यांना कर्ज मिळेल तरी कसे? सातबाऱ्यावरचा कर्जाचा बोजा कायम असल्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज मिळणे झाले अशक्य.
मुसळधार पावसाळा परंतु गतवर्षीच्या तुलनेमध्ये कमीच आहे. 31 जुलैपर्यंत सिंधुदुर्गनगरी जिल्ह्यामध्ये सरासरी 1630.8 मिलीमीटर पाऊस पडण्याची नोंद आहे. सातबारा जिवंत करताना शेतकऱ्यांच्या जीवाचे हाल होत असून नोंदणीसाठी सेतू तसेच माही सेवा केंद्रामध्ये जावे लागणार, गुंतागुंतीची प्रक्रिया. बोगस बांधकाम कामगार पोलीस चौकशीच्या फेऱ्यामध्ये व्याप्ती वाढण्याची शक्यता, नोंदणी करणारे एजंटसुद्धा रडारवरती, 20 ठेकेदारांना बजावल्या नोटिसा. शेतकरी मित्रांनो, उपाशी पोटी फवारणी टाळा, नाहीतर विषबाधा अटळ. हातमोजे, मास्क, चष्मा वापरा. वाऱ्याच्या विरुद्ध फवारणी करणे धोकादायक. गणवेशासाठी गरज 300 रुपयांची, दिले 105 रुपये. स्काउट गाईडचा गणवेश, शाळा व्यवस्थापन समित्यांना पडला प्रश्न. धान पिकाच्या रोवणी दरम्यान लोकगीतांचा सूर, जुन्या परंपरा कायम असून शेतामध्ये राबणाऱ्या जनावरांबद्दल सुद्धा लोकगीतांमधून कृतज्ञता. पीक विम्याला पाठ 4 पटीने घटली शेतकऱ्यांची संख्या. 1 रुपयामध्ये विम्याची योजना बंद करण्यात आलेली असून गडचिरोली जिल्ह्यामध्ये आले केवळ 24,242 अर्ज. नांदेड जिल्ह्यामध्ये जुलै संपला तरी सुद्धा पावसाची ओढ, गतवर्षीपेक्षा 106 मिलीमीटर पाऊस कमी आहे. जलजीवन योजना तहानलेलीच, निधीअभावी अडचणीमध्ये भर. जलजीवन मिशन योजना संपूर्ण योजनेसाठी हवे 250 कोटी रुपये, कामे पूर्ण करण्याच्या गतीवरती परिणाम. हिंगोली मार्केट यार्डामध्ये 2000 क्विंटल हळदीची आवक झालेली असून भाववाढीची 5 महिने प्रतीक्षा, पदरी मात्र निराशा. 65 हजारांचा सौर कृषी पंप चोरी गेला, शेतकऱ्यांची तक्रार घेतली नाही, महाजनवाडी येथील शेतकऱ्यांची व्यथा. खत विक्रेत्यांना ई-पॉस प्रणाली अनिवार्य असून नियमांचे उल्लंघन केल्यास परवाना रद्द होणार. तोंडावर योजना पोटभुकेले 4000 बालकांचे वास्तव, 3273 अंगणवाड्यांमध्ये 1,68,744 बालके, 4211 बालके मध्यम कुपोषित. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झालेली असून राज्यामध्ये 7 लाख शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. गतवर्षी 17 लाख, यंदा 10 लाख शेतकऱ्यांनीच भरला पीक विमा. बीड जिल्ह्यातील ऊसतोड महिलांची गर्भपिशवी काढल्याचा मुद्दा दिल्लीमध्ये गाजला. महाराष्ट्र शासनाकडून सुद्धा गंभीर दखल घेण्यात आली. आरोग्य विभागाकडून प्रकारावरती असेल करडी नजर. सलग दुसऱ्या वर्षी सुद्धा जायकवाडी 100% भरणार, साठा 92%वरती, धरणाचे 18 दरवाजे अर्धा फूट उघडले. अक्कलकोट परिसरातील शेतकऱ्याने चुकीचे तणनाशक फवारणी केले, 2 एकरावरील उडीद पीक वाढले. चौथ्या फेरीचा कटऑफ आला 75% खाली, यादी जाहीर करण्यात आलेली असून आजपासून 11वीचे वर्ग सुरू होणार, 2 ऑगस्टपर्यंत घ्यावे लागेल प्रवेश. विद्यार्थ्यांना 66% सूट, विद्यार्थ्यांना मोफत पास, थेट शाळेतून होणार पास वितरण, ST महामंडळाची नवीन योजना. लाल कांद्याच्या क्षेत्रामध्ये होणार घट, पावसाची शेतकऱ्यांना आहे प्रतीक्षा. खामखेडा परिसरामध्ये विहिरींना पाणी उतरले नसल्याचा परिणाम. अतिवृष्टी नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत द्या, शिवसंग्रामच्या वतीने कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन.
सणासुदीचा काळ आणि पोलीस पाटलांची निम्मी पदे रिक्त. ग्रामीण भागामध्ये कायदा सुव्यवस्था सांभाळणार तरी कशी? पोलिसांवरती येणार अतिरिक्त भार. पालकमंत्री मकरंद पाटील जिल्हा दौऱ्यावरती, अतिवृष्टी तसेच नुकसानीचा घेणार आढावा. बुलढाणा जिल्ह्यातील 72 कृषी केंद्रांचे परवाने रद्द तर 93 केले निलंबित. कृषी विभागाकडून तपासणी सुरू. जादा दराने विक्री व मुदतबाह्य बियाणे दिले. PM Vishwakarma योजनेमध्ये प्रशिक्षण झाले, आर्थिक सहाय्य अद्यापसुद्धा प्रलंबित आहे. प्रशासनाची होते दिरंगाई, 1.5 वर्षांपासून प्रतीक्षेमध्ये. बोरगाव मंजू परिसरामध्ये रिमझिम सरींचा शिडकाव. खरीप पिकांना नवसंजीवनी मिळाली. दमदार पावसाची शेतकऱ्यांना गरज कायम. लंपी आजारामुळे पशुपालक धास्तावले. अनेक गुरांचा मृत्यू झालेला असून अकोला जिल्ह्यामध्ये लंपी चर्मरोग प्रतिबंधासाठी लसीकरण मोहीम लागू. पशुवैद्यकीय तज्ज्ञांचा घ्यावा सल्ला. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.